नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी खूप अशी युजफुल अशी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आपल्या घरामध्ये बनियन तर असतातच, मुलींच्या स्लीप असतात, तर त्या स्लीप आणि बनियनचा वापर करून आणि आपण डस्टिंग मॉप बनवणार आहोत. तर डस्टिंग मॉप हा खूप इझिली आपल्या घरामध्ये यूज केला जातो आणि प्रत्येक महिलेला हा लागतोच. तर ती साध्या सोप्या पद्धतीने आपण कशी तयार करायची ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. टाकाऊपासून टिकाऊ आपण वस्तू बनवणार आहोत. मुलाच्या ज्या बनियान असतात त्या आपण छोट्या झाल्या किंवा फाटल्या तर फेकून देते, तर फेकून न देता आपण त्याच्यासाठी रियूज करणार आहोत आणि डस्टिंगचं मॉप तयार करणार आहोत. तर इथे तयार करण्यासाठी, डस्टिंग मॉप तयार करण्यासाठी इथे बघताय मी दोन तीन असे स्लीप घेतलेले आहेत. ह्या स्लीपची जी वरची बाजू आहे, जे खांद्यावरची बाजू आहे, ती आपल्याला कट करून घ्यायची आहे कैचीने. कैचीने कट केल्यानंतर आपल्याला एक एक सेंटीमीटरप्रमाणे वरच्या साईडला दोन सेंटीमीटर सोडायचं आहे आणि खाली एक एक सेंटीमीटरने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर इथे फक्त मी दोन छोट्या आकाराच्या स्लीप घेतलेल्या आहेत. माझ्या लहान मुलीला लहान होत होत्या, त्यामधल्या टाकण्यापेक्षा मी ह्याच्यापासून डस्टिंग मॉप बनवते. टाकाऊपासून टिकाऊ टिकाऊ अशी वस्तू आपण बनवणार आहोत. तर ह्या दोन घेतलेल्या आहेत मी स्लीप. ह्या दोन स्लीपमध्ये आपल्याला हा मॉप तयार होणार आहे. तर ह्या मी एक एक सेंटीमीटरचं असं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे कैचीने कापून कट करून घ्यायचं आहे आणि ही आपल्याला रोज यूज करता येणार आहे. जेव्हा डस्टिंग करायची असेल किंवा काही खाली फ्लोअरवरती पाणी वगैरे सांडलं असेल तर मॉप म्हणून आपण यूज करू शकतो ही वस्तू. तर इथे बघता मी एक सेंटीमीटरप्रमाणे इथे कट करून घेतलेलं आहे. सगळं हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. साध्या सोप्या पद्धतीने आपण इथे डस्टिंग मॉप बनवणार आहोत. तुमच्याही घरी जर हे असं असेल तर न फेकून न देता तुम्ही असा रियूज करू शकता. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते. तर ही जर माझी मेहनत तुम्हाला जर आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि छोटीशी कमेंट करा. तुम्हाला प्रोत्साहन मिळेल, मलाही हुरूप येईल काम करण्यासाठी, अशाच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर इथे ऑलमोस्ट आपलं हे कट करून झालेलं आहे. तर आपल्याला आपल्याकडे जर काठी असेल, दांडी असेल स्टीलची किंवा लाकडाची काठी दांडी असेल, काठी असेल, त्याचा यूज करायचा आपल्याला. इथे बघताय मी स्टीलची दांडी घेतलेली आहे. त्याला आपल्याला असं गोल गोल राऊंड करून सण इथे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे या दांडीवर.
आपण ह्याचा मॉप बनवणार आहोत. तो जो कट केलेला कापड आहे तो आपण ह्या दांडीला फिरवून घेणार आहोत गोल असा. त्याच्यानंतर जे आपण जे स्लीपची वरची जी बाजू होती कट केलेली, खांद्यावरची जी स्लीपची बा तोच दोरा आपण ह्याला गुंडाळून घेणार आहोत. घट्ट असा गुंडाळून घ्यायचा आहे आणि गाठ मारून घ्यायची आहे. एकही ख एकही पैसा खर्च न करता आपण ही वस्तू बनवणार आहोत. टाकाऊपासून टिकाऊ. त्याचं घट्ट असं बांधून घ्यायचं आहे आपल्याला. घरच्या घरी डस्टिंग मॉप मी बनवणार आहे. ते ऑलमोस्ट हे तयार झालेलं आहे आपल्याला डस्टिंग मॉप. कुठेही आपल्याला धूळ असेल किंवा डस्ट झाली असेल तर हे झाडण्यासाठी उपयोगी पडतं. हे बघा, आपण फ्लोअरवर पण पाणी वगैरे पडलेलं असेल तिथे पण आपण हे साफ क्लीन करू शकतो. त्याच्यानंतर जिथे जिथे धूळ साठलेली असेल त्यासाठीही यूज करू शकतो. हे खूप साध्या सोप्या पद्धतीने मी बनवलेलं आहे. I hope तुम्हाला ही नक्कीच व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.